जनता जातीयवादी नाही, पुढारी आहे. आपल्या स्वार्थासाठी ते जात उभी करतात, नितीन गडकरी स्पष्ट बोलले. सर्वसामान्य जनता जातीयवादी नाही तर पुढारी जातीवादी आहे, ते आपल्या स्वार्थासाठी जात उभी करतात, असं वक्तव्य केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आज अमरावतीमध्ये केलं आहे. अमरावती येथे श्री शिवाजी शिक्षण संस्थेद्वारे डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता आणि या नितीन गडकरी यांनी आपल्या भाषणामध्ये असं वक्तव्य करत जातीय व्यवस्थेवर भाष्य केलं आहे. शिवाय नागपुरातील हिंसाचाराची घटना घडलेली असताना त्यांनी या वक्तव्याचा विशेष प्र महत्त्व प्राप्त झालेलं आहे. या कार्यक्रमात ते पुढे बोलताना नितीन गडकरी यांनी म्हटलेलं आहे की माझा मुलगा आहे म्हणून याला राजकारणात स्थान मिळेल हे मला मान्य नाही. त्यांनी त्याच्या कर्तृत्वावर स्थान निर्माण करावं. आमदाराच्या पोटातून आमदार नाही झाला पाहिजे, खासदाराच्या पोटातून खासदार नाही झाला पाहिजे. आमदार खासदारांनी म्हणायच्या ऐवजी जनतेने आणि कार्यकर्त्यांनी जर म्हटलं की तर त्यांना अधिकार आहे. जे लोक आपल्या आपलं कर्तृत्व सिद्ध करतात त्यांना हा पूर्ण अधिकार आहे. कोणाचा मुलगा मुलगी असणं गुन्हा नाही. आज आपल्या सामाजिक जीवनामध्ये राजकारणाचा अर्थच समाजकरण झालेला आहे, विकासकरण आहे. मी लोकसभेत निवडून आलो, पण मी लोकांना सांगितलं माझ्या हिशोबाने राजकारण चालेल, तुमच्या हिशोबाने नाही. तुम्हाला मत द्यायचं असेल तर द्या, नाही द्यायचं असेल तरी जे चालेल. जो मत देईल त्याचे काम करेल, जो नाही त्याचंही काम करेल. आणि त्यामुळे जनता जातीवादी नाही तर पुढारी जातीवादी आहे. ते पुढारी आपल्या स्वार्थासाठी जात उभी करतात, असंही नितीन गडकरी यांनी म्हटलेलं आहे.
म्हणजे जे रस्ते करण्याकरताही त्या लोकांना एवढी अडचण आहे. आणि त्यामुळे असे समाजातले अनेक प्रश्न आहेत की जे प्रश्न आपण आपल्या इनिशिएटिव्हनी सोडवू शकतो आणि ते लोकांचे अश्रू पुसू शकतो, ते खऱ्या अर्थाने समाजकारण म्हणजेच राजकारण आहे. आणि हे करणाऱ्याला पोस्टर लावायची गरज नाही. मी सांगितलं लोकांना की राजकारण माझ मी पण लोकसभेत निवडून आलो, मी म्हटलं माझ्या हिशोबाने राजकारण चालेल, तुमच्या हिशोबाने नाही. तुम्हाला मत द्यायचं असेल तर द्या, नाही दिलं तरी चालेल. जो देईल त्याचंही काम करेन, नाही देईल त्याचंही काम करेन. पण मला जे पटलं असेल ते, म्हणजे मी याचा अर्थ कुठे ॲरोगन्सनी नाही बोललो, पण माझे जे कन्व्हिक्शन आहे त्याने मी काम करेन. आणि मला आठवतं लोकांनी सगळ्यांनी मतदान करतात. हे पुढारी निर्माण करतात जात. जनता जातीवादी नाही आहे, पुढारी जातीवादी आहे. ते आपल्या स्वार्थाकरता जात उभी करतात. कारण backwardness becoming a political interest, competition, who is more backward. मी गेलो उत्तर प्रदेश बिहारमध्ये आता जातो तर तिथे जसे तुमच्याकडे आपले मराठा कुणबी जसं जोरदार जात आहे, तिकडे ब्राह्मण जात आहे, सगळे दंडेवाले आहेत, ते काही पूजा करणार नाही तिकडले, ते दंड्या जातात. मला गेल्यावर मी एक सभा चाळीस पन्नास हजार लोक होते, पंडित नितीन गडकरी आहे. मी म्हणलं झाला मेरो पंडित क्यों काय.
मी त्याला बोलावलं, म्हणलं ये मेरा पंडित करके नाम क्यों ले रहे हो आप? आपको पता नहीं? बोले पंडित अटल बिहारी के बाद हमारे ब्राह्मणों के दिल में अगर कोई नाम है तो नितिन गडकरी का नाम है. बोले आप है. मतलब ये जो भी नाम होगा आपका, मेरा नाम पंडित करके नहीं लेना, मुझे नहीं करना, ये मैं नहीं करूंगा. म्हणजे खऱ्या अर्थाने इतकं खालचं वातावरण जे आहे ते वेगवेगळ्या कारणाने बदललं. ते बदलवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे की माणूस हा जातीने मोठा नाहीये, गुणाने मोठा आहे. या समाजातली छुवाछूत, अस्पृश्यता, जातीयता समूळ नष्ट झाली पाहिजे आणि मी कमीत कमी माझ्या व्यवहारात ते ठेवता कामा नये. या दोन गोष्टीमध्ये जर सुधारला तर हळूहळू समाज बदलणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Amravati.